भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व रमजान ईद निमित्त वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अध्यक्ष ताजुद्दीन बाबा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पाणपोईचे उद्घाटन. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, सिकंदर लॉन्ड्री येथे रमजान ईद आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पाणीपोईचे उद्घाटन ताजुद्दीन बाबा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी नागनाथ काळे, मोहन इंगळे, सादिक पटवेकर, सूरज कांबळे, कृष्णा कांबळे, दत्तात्रय मटे तसेच सर्व मित्र परिवार उपस्थित होते. तसेच बाबा शेख यांनी रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या नागरिकांना शुभेच्छा देखील दिल्या. सामाजिक कार्यात सदैव ताजुद्दीन बाबा शेख अग्रेसर असतात. गतवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी प्रचंड उन्हाळा सुरू असल्याचे पाहता पिण्याच्या पाण्याची पाणपोई सुरू करून पुण्याच्या कामाकडे वाटचाल सुरू ठेवत असल्याचे दिसून आले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिक्षा चालक मालक संघटना व नागरिक वर्गातून त्यांचे कौतुक केले जात आहे.